नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील साप यामध्ये अतिशय दुर्मिळ जातीचा साप, या सापाचं नाव आहे गजरा साप. याला मराठीत आणखी दुसरे एक नाव आहे, याला मृदुकाय साप असंही बोललं जातं. आपण असा साप कधी बघितला आहे का? आणि जर बघितला असेल तर आपल्याला हा साप ओळखता नक्कीच येणार नाही, कारण हा दुर्मिळ जातीचा साप आहे. हा साप आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या काही भागातच आढळलेला आहे. त्यामुळं दुर्मिळ जातीचा हा गजरा साप, याला इंग्लिशमध्ये स्मूथ स्नेक असंही म्हणतात, कारण याची त्वचा जर पाहिली तर अतिशय मऊ याचा मुलायम अशी त्वचा आहे. यामुळेच या सापाला मृदुकाय स्मूथ स्नेक म्हणतात. हा साप दोन ते तीन फुटापर्यंत वाढतो. हा बिनविषारी जातीचा साप अंडी देतो. या सापावर अजूनही म्हणावा असा अभ्यास झालेला नाही, त्यामुळे या सापाची जास्तीत जास्त माहिती अजूनही उपलब्ध झालेली नाही. आपल्याला असे दुर्मिळ जातीचे साप कधी बघायला भेटले तर नक्कीच बघा. याची चकचकीत त्वचा आपल्याला त्याच्या शरीरावर बारीक बारीक सफेद टिपके दिसत आहेत. बिनविषारी जातीचा साप छोटी बेडकं, पाली, अंडी, पक्ष्यांची अंडी अशा पद्धतीचं याचा आहार आहे. जवळपास सर्वच साप हा मांसाहारी आहेत. माझी भटकंती हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.